नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
डीएनए कधी सरकेल काही सांगता येत नाही, भुजबळ. बीडमधील ओबीसी समाजाचा एल्गार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला छगन भुजबळ, धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके यांच्यासह राज्यातील प्रमुख नेते हजर होते. यावेळी आपल्या भाषणात छगन भुजबळ यांनी पहिल्यांदाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिला आहे. ओबीसीचा डीएनए कधीही बदलू शकतो, असं भुजबळ यांनी म्हटलं आहे. देवेंद्र फडणवीस आपल्या भाषणात बोलताना नेहमी म्हणतात की ओबीसी हा भाजपचा डीएनए आहे. यावरून भुजबळ यांनी फडणवीसांना इशारा दिला आहे. भुजबळ म्हणाले की 2 सप्टेंबरला एक जीआर काढला. माझ्याकडे हे प्रमाणपत्र आहे जातीचं. 3 ऑक्टोबर 2025ला सकाळी अर्ज केला. त्याच दिवशी 3 तारखेला संध्याकाळी जात प्रमाणपत्र मिळालं. अरे, 8-8, 10-10 महिने लागतात, एवढे फास्ट कसे झाले तुमचे अधिकारी? अनेक सर्टिफिकेट चेक केले. मी सीएम साहेबांना सांगितलं, मी महसूल मंत्री बावनकुळेंना सांगितलं. म्हटलं, एवढं फास्ट अधिकारी या देशात कसे जन्माला आले? आम्हाला 10 महिने लागतात, यांना 10 तासात. हे थांबवलं नाही ना, लक्षात ठेवा. तुम्ही सांगितलं ओबीसी आमचा डीएनए आहे. हा डीएनए कधी सरकेल काही सांगता येत नाही.